नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. आता लग्न सराई चालू आहे, त्याच्यामुळे नारी सारीजमध्ये नऊवारीवरती फ्लॅट 20% ऑफची ऑफर चालू आहे. तुम्ही पाहू शकताय, आता मी अतिशय छान अशी ब्राह्मणी पॅटर्न असलेली रेडी टू वेअर नऊवारी वेअर केली आहे. खूप छान असा मोरपिसी कलर आहे आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये आपण पाहू शकतोय की पर्पलचा टच असलेली अशी ही बॉर्डर आहे. तुम्ही पदरही पाहू शकताय, पदरावरतीही छान असं हेवी वर्क दिलेलं आहे, कॉन्ट्रास्टमध्ये पदर आहे आणि तुम्ही साडीचं स्टिचिंग पाहू शकताय. एकदम पारंपरिक पद्धतीची अशी ही आपल्याला नऊवारी दिसते. जरी स्टिच केलेली असली तरी कुठे ती फुगत नाही, अतिशय कम्फर्टेबली ती बसते. तुम्ही फ्रंट तर पाहू शकताय, बट तितक्याच सुंदररित्या त्याचा बॅकही स्टिच केलेला आहे. साडी अतिशय कम्फर्टेबल आणि लाईटवेट असल्यामुळे माझ्या मते कुठलीही ब्राईड अतिशय कम्फर्टेबली ती वेअर करू शकते. इतकी सुंदर नऊवारी, या नऊवारीची किंमत जरी 5000 असली तरी आता 20% ऑफच्या ऑफरमध्ये ही नऊवारी तुम्हाला फक्त आणि फक्त 4000त मिळते. हा यातला सुंदर असा एक रंग झाला, यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा ऑरेंज कलर आणि त्याला देखील आपण पाहू शकतो की पिंक कलरची छान अशी कॉन्ट्रास्टमध्ये बॉर्डर आणि पदर आहे. यातला नेक्स्ट कलर आहे सुंदर असा पिंक कलर, राणी कलर आणि त्याला सुद्धा आपण पाहू शकतोय की ग्रीन कलरची कॉन्ट्रास्टमध्ये बॉर्डर आणि पदर दिलेला आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा bottle green colour, dark colour आणि त्याला पण आपण पाहू शकतोय की डार्क पिंक कलरची बॉर्डर आणि पदर दिलेला आहे. यातला नेक्स्ट कलर आहे छान असा रेड कलर आणि त्याला पण आपण पाहू शकतोय की डार्क ग्रीन कलरचा पदर आणि बॉर्डर दिलेली आहे. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या ब्राह्मणी स्टाईलच नाही तर राजलक्ष्मी, राजनंदिनी, शाही मस्तानी, मस्तानी इतक्या पॅटर्नच्या नऊवारी अवेलेबल आहेत आणि तितकेच फॅब्रिक व्हरायटी देखील आहे. तेव्हा नारी सारीजला या लग्न सराईला या नवीन वर्षात एकदा तरी व्हिजिट करा. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवंय तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा. अशा सुंदर नऊवारीची स्वतःसाठी, तुमच्या फॅमिलीसाठी, नवरीसाठी खरेदी करा आणि सुंदर दिसा.